नव्हते, तर ते सामाजिक परिवर्तनाचे दूत होते. समाजात प्रगतिशील विचार रुजवणे, शिक्षणाचा प्रसार आणि सामाजिक न्याय प्रस्थापित करणं यासाठी त्यांनी आजीवन प्रयत्न केलं. त्यांच्या जीवनशैलीचं आणि ऐतिहासिक कार्याचं मुख्य केंद्रस्थान म्हणजेच न्यू पॅलेस कोल्हापूर. तर जाणून घेऊयात न्यू पॅलेसचा इतिहास. न्यू पॅलेस हा 1877 ते 1884 दरम्यान बांधलेला भव्य राजवाडा आहे, जो इंडो गॉथिक स्थापत्यशैलीचं उत्कृष्ट उदाहरण आहे. छत्रपती शाहू महाराजांच्या आधीच्या पिढीने या राजवाड्याची उभारणी केली, पण शाहू महाराजांच्या कार्यकाळात तो अधिक महत्त्वाचा ठरला. राजवाड्याच्या बांधकामात मजबूत काळ्या दगडाचा वापर करण्यात आला असून तो आजही आपल्या भव्यतेमुळे आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलाय. न्यू पॅलेस केवळ राजघराण्याचा निवासस्थान नव्हतं, तर ते समाजासाठी परिवर्तन घडवणाऱ्या निर्णयांचं केंद्र होतं. शाहू महाराजांनी या राजवाड्यातून अस्पृश्यतेच्या निर्मूलनासाठी ठोस धोरणे आखली. त्यांनी दलित आणि मागासवर्गीय समाजाला शिक्षण आणि नोकरीसाठी प्रोत्साहित केलं. न्यू पॅलेसच्या भिंतींनी अशा अनेक निर्णयांना साक्ष दिली आहे, ज्यामुळे मुलींसाठी आणि दलितांसाठी शाळांचं जाळं उभारलं गेलं. शाहू महाराजांनी मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा पायाही रचला. शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी त्यांनी जमीन सुधारणा, पाणी व्यवस्थापन आणि शेतीसाठी आर्थिक सहाय्य उपलब्ध करून दिलं. आज न्यू पॅलेस एक ऐतिहासिक संग्रहालय म्हणून ओळखलं जातं. येथे छत्रपती शाहू महाराजांच्या जीवनाशी संबंधित अनेक वस्तू ठेवल्यात, जसे की ऐतिहासिक शस्त्रे, त्यांच्या पोशाखांचे नमुने, राजवाड्यातील भव्य सिंहासन, तसेच अनेक कलाकृती आणि चित्रे. हे संग्रहालय शाहू महाराजांच्या कार्याचा आणि जीवनशैलीचा अभ्यास करण्यासाठी उपयुक्त आहे. न्यू पॅलेस केवळ एक राजवाडा नसून तो कोल्हापूरच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसाचा अभिन्न भाग आहे. छत्रपती शाहू महाराजांची लोककल्याणकारी धोरणे आणि प्रगत विचार आजही प्रेरणा देतात. न्यू पॅलेस हा छत्रपती शाहू महाराजांच्या कार्याचा आणि विचारांचा जिवंत साक्षीदार आहे. आजही हजारो लोक येथे भेट देऊन त्यांच्या ऐतिहासिक वारशाचा अनुभव घेतात. छत्रपती शाहू महाराज आणि न्यू पॅलेस हे कोल्हापूरच्या इतिहासाचे आणि समाज सुधारणेच्या चळवळीचे अटळ घटक आहेत. शाहू महाराजांचे जीवनकार्य आणि त्यांच्या विचारांची ऊर्जा आजही समाजाला नवा मार्ग दाखवत आहे. न्यू पॅलेस हे त्या कार्याचं स्मारक असून ते प्रत्येकासाठी प्रेरणास्थान आहे. रवी पाटील, शिवसंदेश News, चंदगड.